पिल्लं.
कुठे आहेत पिल्लं?
ते काय ते? चार आहे चार.
चार आहे चार.
कुठून आणले ते? त्याचे पाय कसे पाय?
कसे आहेत?
छान आहे छान. त्याचे कानाने गुरुगुरु होते.
बोले.
आणि तिथं बघितलं मी पिल्लं.
कुठे आहेत पिल्लं?
ते काय ते?
बाजूला सरक, मला पाहू दे.
त्याचे फोटो काढ.
झोपली कुत्री.
कुत्री का त्याच्यात?
हम्म.
हा?
हम्म.
कुत्री नाही ना?
पिल्ले पिल्लं.
पिल्लं आहे ना त्याच्यात.
हाय ना, हाय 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 हाय.
हम्म?
हाय ना, हाय.
आहेत ना?
हा. ते लिहू.
नको न घेऊ नाही.
त्याच्या उन्हाला.
चावन ना तुला.
माय हात खाईन तो.
हात खाईन तो.
माय हात नाही यायच्या.
हम्म?
हात नाही यायचे मला. नाही. कुठे नाही? त्यांना ती गाडी चार कोड्याची नको, ती गाडी न्यायची ना, नको.
काय झालं? हा? काय? काय करतो तू? पाण्यात पाय कशाला टाकले? गार लागत. चल चप्पल घाल. नको.
तिकडं नाही जायचं, नको आता बस.
ते काय त्याच्या?
त्याच्यात कुत्र्याची पिल्ल.
पिल्ले दोन
अं?
चार आहे, चार.
चार आहे चार.
कुठून आणले ते?
आणले नाही ते.
हं?
आणले कुठून?
कुठून आणले ते?
त्या कुत्र्याचे पिल्ल आहेत ते.
कुठून आणले?
हम्म?
कुठून आणले? कुठे
चल पटकन खाली ये, त्याच्यात नका खेळू. सरळ घे हत्ती, त्यो हत्तीला सरळ घे.
इकडे इकडे इकडं.
शांत बसला ना टायगर? मारायचं नाही टायगरला.
ते खाली होतलंच.
बसू दे, बसून दे खाली, खाली बसून दे ना.
आणि तो खाली आहे. तो पहिलं खाली आहे.
खालीच आहे. बसू दे खाली त्याला.
वर वर आहे ना वर.
वर नको, खाली बसू दे ना त्याला.
काय कशाला?
मग
त्याची पाय कशी पाय?
कसे आहेत?
छान आहे, छान.
छान आहेत ना?
टंग टंग टंग. त्याला काय केलं मी आता? आणा आणा. टंग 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 चे चे
<laughs> नको, काना नको गुदगुली होत त्याच्या.
त्याच्या कानाने गुरुगुरुनी होते.